महाराष्ट्रात भाजपला घराघरात पोहोचवणारे दोन नेते होते. एक म्हणजे प्रमोद महाजन आणि दुसरे म्हणजे जे आज हयात नाही, पण त्यांच्या कामाने आजही ते आपल्यात आहेत याची सातत्याने जाणीव होते, ते म्हणजे स्वर्गीय gopinath मुंडे. बीड जिल्ह्यात सततच्या दुष्काळ असलेल्या जिल्ह्यात जन्माला आलेले हे नेते घरात कोणताही राजकारणाचा वारसा नव्हता. एका विचाराने प्रेरित होऊन त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. भाजपचं काम करतो म्हटलं गावागावात हसलं जायचं, त्याच भाजपला त्यांनी घराघरापर्यंत पोहोचवलं. ओबीसी एकत्र करण्याचं काम केलं म्हणून जिल्हा परिषद सदस्य ते थेट महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री ते केंद्रीय मंत्री असा त्यांचा प्रवास राहिला. असे नेते gopinath मुंडे यांची आज जयंती आहे. भारतीय जनता पार्टीला राज्यात प्रोत्साहन देणारे लोकनेते आणि भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते gopinath मुंडे यांची आज जयंती. भाजपाला राज्यात ओबीसी चेहरा देणारे लोकनेते gopinath मुंडे आहेत. राजकारणाचा कुठलाही वारसा नसताना शिखर गाठणारा नेता म्हणजे gopinath मुंडे. त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे बघूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. जिल्हा परिषद सदस्य ते केंद्रीय मंत्री असा बराच खडतर त्यांचा राजकीय प्रवास होता. gopinath मुंडे यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बीड जिल्ह्यातील नाथरा येथे झाला. त्यांचा मृत्यू तीन जून दोन हजार चौदा रोजी झाला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे सत्तर मध्ये परळीत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे काम करीत असतानाच ते संघाशी जोडले गेले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बीड जिल्ह्यातून निवडणूक लढवून झाली. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिले नाही. बीड हा त्यांचा लोकसभा मतदारसंघ होता. त्यांनी आणि प्रमोद महाजन यांनी भाजपाला राज्यात मुख्य प्रवाहात आणण्याचे काम केले. राज्यात या पक्षाची पायाभरणी त्यांनी केली असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. भाजपच्या सभेला गर्दी खेचणारे वक्ते व प्रबळ राजकीय पुढारी असलेले महाराष्ट्र राज्यातील नेते म्हणून त्यांची ओळख होती. ते महाराष्ट्राचे माजी आमदार व महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे राजकीय नेते होते. त्यांना भाजपमधील तळाच्या स्तरावरून कार्य करणारा नेता समजले जाते. राष्ट्रीय पातळीवरही भाजपमध्ये नेते म्हणून मुंडेंची ओळख होती. मुंडेंसोबत महाराष्ट्र राज्यातील भाजप आमदारांची मोठी फळी होती. एकोणीसशे ऐंशी पासून ते दोन हजार नऊ पर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेत परळी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. दोन हजार नऊ पासून ते दोन हजार चौदा पर्यंत त्यांनी भारताच्या लोकसभेत बीड लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. बीड हा त्यांचा लोकसभा मतदारसंघ होता. तसेच भारतीय जनता पक्षाचे उपनेते होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये gopinath मुंडे यांनी पहिल्यांदा अंबाजोगाई तालुक्यातील उजनी गटातून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत नशीब आजमावले.
एकोणीसशे ऐंशी मध्ये ते पहिल्यांदा रेणापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. मुंडे सुरुवातीला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पहिल्याच प्रयत्नात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या बीड जिल्हा परिषदेची निवडणुकीत ते रेणापूर उजनी मतदारसंघातून राज्यभरात सर्वाधिक मताधिक्य घेऊन निवडून आले. इंदिरा गांधीच्या काळात देशात आणीबाणी लागली, त्याला त्यांनी कडाडून विरोध केला. त्यांना अटक झाली, नाशिकच्या तुरुंगात टाकण्यात आलं. वयाच्या पस्तीसव्या वर्षी एकोणीसशे ऐंशी मध्ये मुंडे यांची भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ते महाराष्ट्र भाजपचे सरचिटणीस झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झालेल्या बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीत पराभव झाला. पुढे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये ते भाजपाचे प्रदेश अध्यक्ष झाले. मुंडे यांनी जनसंघ ते भाजप अशी वाटचाल प्रमोद महाजन यांच्याबरोबर केली. बीड मतदारसंघात खांद्यावर शबनम पिशवी घेऊन मोटरसायकलवरून मुंडेंनी भाजपसाठी प्रचार केला. त्यावेळी भाजपचे चौदा उमेदवार निवडून आले. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव हा त्यांच्या जीवनातील सर्वोत्तम काळ होता. जवळपास त्यांनी एकट्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या विरोधात जोरदार आघाडी उघडली होती आणि पवारांना जेरीस आणले. राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचा मुद्दा घेऊन संपूर्ण राज्यभर दौरा करीत sharad pawar यांच्या विरोधात रान उठवले होते. जे जे हत्याकांडातले आरोपी पवारांबरोबर विमानात होते हे सिद्ध झाले. जळगावमधील सेक्स स्कॅन्डलमध्ये मुंडे यांच्या आरोपानंतर केस झाली. पप्पू कलानीने जमवलेल्या पैशाचा भ्रष्टाचारही उघडकीस आला. शरद पवारांनी राजकारणाचं गुन्हेगारीकरण केलं असल्याचं gopinath munde यांनी म्हणाले. शरद पवारांनी गुन्हेगारांना दिलेला आश्रय त्यांनी लोकांसमोर मांडला. यात गोवारींचं हत्याकांड, वडराई प्रकरण असे अनेक प्रकरणाचा समावेश आहे. फेब्रुवारी मार्च एकोणीसशे पंच्याण्णव साली जे राजकीय परिवर्तन झाले त्यामध्ये gopinath munde यांनी राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाच्या विरोधात राज्यभर काढलेली संघर्ष यात्रेचा सिंहाचा वाटा होता. याच काळात त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दौरे केले आणि शेतकरी शेतमजूर यांना पक्षाच्या जवळ आणले. अवघ्या चाळीशीत प्रभावशाली ग्रामीण नेता हा ठसा त्यांनी उमटवला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मुंडे यांनी दाखवलेला झुंजारपणा हा एकोणीसशे पंच्याण्णव साली भाजप आणि शिवसेना युतीची सत्ता येण्यात सिंहाचा वाटा बनला. चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री होते. उपमुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत त्यांचा कुशल नेतृत्व करणारा म्हणून नाव लौकिक होता. त्यांनी महाराष्ट्रात ऊर्जा व गृह यासारख्या महत्त्वाच्या खात्यांचीही जबाबदारी सांभाळली. गोपीनाथराव उपमुख्यमंत्री म्हणून अत्यंत यशस्वी झाले. राज्यातील लोकांच्या हिताचे प्रश्न मांडणारा तडफदार आमदार म्हणून त्यांचा लौकिक आहे.
त्यांनी गुन्हेगारीच्या विरोधात कठोर भूमिका घेतली. प्रशासन पद्धतीवर त्यांनी एक वेगळी छाप पाडली आहे. तसेच सरकारसमोरील समस्यांचे समाधान करण्यात त्यांनी प्रावीण्य मिळवले आहे. दोन हजार नऊ मध्ये राज्य भाजपाचे प्रभारी आणि लोकसभेतील भाजपाचे उपनेते म्हणून त्यांची निवड करण्यात आली. बारा डिसेंबर दोन हजार दहा रोजी पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या समारंभात भाजपचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी त्यांचा लोकनायक असा गौरव केला होता. दोन हजार बारा मध्ये उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक प्रचारासाठी भाजपाचे स्टार प्रचारक होते. दोन हजार चौदा मध्ये बीड लोकसभा निवडणुकीत ते प्रचंड मतांनी विजयी झाले. लोकसभेत भाजपाच्या उपनेतेपदी त्यांची निवड झाली. सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी त्यांनी केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून शपथ घेतली, पण हा आनंद फार काळ टिकला नाही. तीन जून दोन हजार चौदा रोजी नवदिल्लीत एका रस्ता अपघातात त्यांचे निधन झाले. आज लोकनेता gopinath मुंडे यांची जयंती आहे, ज्यांना भारतीय जनता पार्टीच्या विजयाचा पाया घालणारा नेता मानले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.